रामकृष्ण हरी मंडळी, वारकरी संप्रदायातील नामांकित कीर्तनकारांची कीर्तन ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
एक तरी ओवी अनुभवावी. आपल्या मुलांना आपल्या मुलींना पारायणाला बसवत जा. ज्ञानेश्वरी प्रत्येकाच्या घरात पाहिजे, तरच सप्ताह करण्याचा अधिकार आहे आणि तरच काला खाण्याचा अधिकार आहे. तुझा विसर न व्हावा आणि हेची दान दे गा देवा. मागत असताना देवाचा विसर झाला नाही पाहिजे बाबा, त्याच्यासाठी देह प्राप्त झालेला आहे. मी मागाशी सांगितलं की स्वर्गीचे अमर इच्छिता ती देवा, मृत्यू लोके बाबा जन्माम्मा. म्हणजे मागत असताना मागणी उच्चतम कोटीमधली असावी. संतांची मागणी उच्चतम कोटीमधले. अकल्प आयुष्य व्हावे तया कुळा आणि माझी या सकळा हरीच्या दासा. संत मागत असताना जे हरिदास आहेत, ज्यांच्या गळ्यात तुळशीची पवित्र माळ आहे, कपाळाला गंध आहे, डोक्याला शिंडे आहे, आणि तोच खरा हिंदू म्हणण्याचा अधिकार आहे. विठाल विठ्ठल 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 विठ्ठल. रिटर्न द्या. पुंडलिक वरदा विठ्ठल विठ्ठल. म्हणून महाराज मागत असताना संसारातलं काही मागू नका. संसारात कुणाला काही कमी नाही, सगळ्याला भरपूर आहे महाराज. असा एकही मंडपामध्ये नाही की उपाशी झोपतो. हाय का कोण? हातवरी करा. अहो एवढं खायलाय महाराज, काय खावं हे कळत नाही. दररोजच्या पंक्ती कशा आहेत बघा. सप्त्याला आल्यानंतर व सप्ताह चालू झाल्यानंतर वजन करायचं आणि सप्ताह झाल्यानंतर वजन करायचं, दोन किलो वाढणारच. एवढं प्रेम आहे महाराज आपल्या गल्लीचं, बरोबर आहे का? सप्त्याला पंक्तीमध्ये काय कमी नाही, जसं जेवण आहे तसं भजन पाहिजे. त्याच्यासाठी देह प्राप्त झालेला आहे. हा दुर्लभ आहे. दुर्लभ मनुष्य देह, देह नाम क्षणभंगुर, नर देह दुर्लभ जाना, नर देह दुर्लभ जाना.
नरदेह दुर्लभ जाना, नरदेह
गेन डबल द्यायला गेन. सतवर्षाची गणना. हा,
सतवर्षाची गणना, सतवर्षाची गणना.
हा, त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
त्यामध्ये
आटाळ
त्यामध्ये दुःख यातना.
आ तुम्ही आठवा मधुसूदना,
आठवा मधुसूदना,
ए तुम्ही
आठवा मधुसूदना.
ए तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही
वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
नरदेह दुर्लभ जाणा, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना
ए ए हो तुम्ही मधुसूदना.
मधुसूदना.
हा दुर्लभ आहे. आणि हा प्राप्त झाल्यानंतर महाराज सांगतात, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. कुठलंही भजन करा, देवीचं नाव घ्या, गोंधळ घाला, पण सात्विक पाहिजे. आलं का लक्षात? अनादि अंबिका भगवती, बोध परडी घेऊन हाती, पोत ज्ञानाचा पाजळती, उदो उदो भक्त नाचती, गोंधळा येई ओ जगदंबे, आणि मूळ पीठ तू आंबे. आलं का लक्षात? व्यास वशिष्ठ शुक गोंधळी, नाचता ती सोहम मेळी. कुठलंही भजन करा, पण महाराज भजन करत असताना निष्ठा असणं गरजेचं आहे. एकविध आम्ही न धरू पालट, न संडू वाट सापडले, न संडू वाट.
साप संडू
टाळ
एक विधा न धरू पाल,
एक
एक विधा न धरू पाल,
पालट. याला आवाज दे की.
न संडू हे वाट सापडली, न संडू हे वाट सापडली, एक विधा न धरू पालट, न संडू हे वाट सापडली,
हा टाळ ए हो हा टाळ.
एक विधा न धरू पालट, न संडू हे वाट सापडली.
एक विध आम्ही न धरू पालट. एकदा का शुक्रवारी आईची परडी हातात घेतली, पुन्हा बाईमानी करायची नाही. गुरुवारी माणसं अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, आज गुरुवारच आहे बरं का. शुक्रवार आला, आईचा जोगवा, आई मधूनच म्हणते आजच्या दिवस भागवा. तिला माहित आहे ही नकली आहे. आलं का लक्षात? ह्यांचा जोगवा म्हणजे फिक्स नाही. आईला माहित आहे हा नकली भक्त आहे, म्हणून ओरिजिनल भक्त होणं गरजेचं आहे. एकविध आम्ही न धरू पालट, आता जनी झाले मी निसंग, आता जनी झाले मी संग
आता
विकल्प लावल्याचा तोडी येला संग, विकल्प लावल्याचा तोडी येला संग. टाळी टाळी काम क्रोध हे जोडी येले मग, काम क्रोध हे जोडी येले मग. ऐका जोगवा जोगवा मागे, ऐका जोगवा जोगवा मागे, ऐका जोगवा जोगवा मागे, ऐका जोगवा जोगवा मागे. आई दादा आणि जी मावशीच्या अंगात आलं आणि मावशी दहा दहा बाया धरत होत्या त्या मावशीला, तरी अंगातलं जाय ना. मी जवळ गेलो आणि म्हणलं, मावशी तुमच्या नाकातला महबूबा पडलाय. असं म्हणल्या म्हणल्या अंगातलं गेलं. आलं का लक्षात? आपल्या असल्या अंगात येते. म्हणून अंगात आल्यानंतर अरे अंगात चारशे वर्षापूर्वी तुकोबारायांच्या आलं होतं, गाथा तयार केला. अंगात छत्रपती शिवरायांच्या आलं होतं, स्वराज्य निर्माण केलं. अंगात ज्ञानोबारायांच्या आलं होतं, ज्ञानेश्वरी तयार केली. म्हणून अंगात येणं म्हणजे ओरिजिनल पाहिजे, नकली नसावं. एकविधा मी न धरू पालट. बरं का? टाळी वाजवत जा. टाळी वाजवल्यानंतर अटॅक येत नाही. बरेच माणसं अटॅकने चालले. हम्म हम्म म्हणले काल कीर्तनात होते, मेले म्हणले, आज फराळ करून गेले बेटाला. ए, ए, ए. हा, हा, हा. मागत असताना मागणी असा असावी, तुझा विसर न व्हावा हेची दान देगा देवा. महाराज सांगतात की देवा तुझा विसर पडू नये. देह प्राप्त झाल्यानंतर जर देवाचा विसर पडत असेल, बघा मुस्लिम धर्मामध्ये पाच टाइम नमाज पडतेत, आपले एकदा सुद्धा इकडं मंदिरात जात नाहीत. तुळजापूर देवीच्या मंदिरात जातेत का? हात वरी करून सांगा, आपल्या गल्लीतून दररोज कोण मंदिरात जाते? खोटं बोलायचं नाही. कीर्तनात खोटं बोललं की मरतेच बघा. <laughs> हा, कोणच जात नाही महाराज. होय, जातो का? <laughs> विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा अहो इथले तर जात नाहीत, पण पंढरपूरचे सुद्धा जात नाहीत. पंढरपूरमध्ये एक जण पेढे विकत होता, त्याला विचारलं का रे देव बघितला का? त्याने सांगितलं महाराज अजून त्यांचा आणि माझा संबंध झाला नाही म्हणले, मध्ये गेलोच नाही कधी. लक्ष देऊ नाही का? तीर्थक्षेत्रात जन्म झाला याचा अर्थ असा नाही की तुम्ही दररोज मंदिरात जाल, हे सांगता येत नाही. त्याच्यासाठी भाग्याची गरज आहे महाराज. दररोज गेलं पाहिजे. आपलं भाग्य आहे की आपण महाराज या भूमीमध्ये जन्माला आलो. आपला धाराशिव जिल्हा साधा जिल्हा नाही महाराज. अवघ्या महाराष्ट्राची कुलस्वामिनी या तालुक्या जिल्ह्यामध्ये आणि बावीस संतांच्या डोक्यावर थापटणं हाणणारे गोरोबा काका या धाराशिव जिल्ह्यात आहेत. आपलं भाग्य आहे. हा जिल्हा साधा नाही, हा त्यागाचा जिल्हा आहे, हा महाराज परीक्षकाचा जिल्हा आहे. म्हणून आपल्या जिल्ह्यात जन्मणारे प्रत्येक जीव पक्के पाहिजेत बरं का, कच्चे नसावे. पक्क पाहिजे, आपलं गाडगं पक्क पाहिजे, कच्चं नसावं. नाहीतर सगळ्याला गाडगेच आहेत. असं ऐकले का मोठे सावकार गेले तर सोन्याचा हंडा नेला फिरवायला? असं झालंय का? झालंय का असं? कधीच नाही महाराज. आपला बारदानात पाचशे रुपये येत आहे. जोपर्यंत आहे तोपर्यंत माणसाला इतका अहंकार आहे, इतका अहंकार आहे, माणसं म्हणतात आपल्याशिवाय होत नाही. मी म्हणलं तुम्ही उद्या मारा, काहीच राहत नाही. विठाला विठ्ठल पुंडलिक वरदा. हो, म्हणून जगद्गुरु तुकोबाराय मागत असताना इतकं सुंदर मागणं मागतात. आवाज वाढा लागले रे माईक खुल्ला कर, हे मध्ये मग आवाज वरी देऊ नको, साऊंडला दे आवाज. हॅलो, थोडी गेन दे, ट्रबल बी दे. बस, एका मिशनीच्या दहा होतील, मला कट मार नको. <laughs> विठाला विठाला. पुंडलिक वरदा. हो, आधीच उशिरा चालू झाले, आता ह्यांची सुटायची वेळ आहे तरी बसलेत. भाग्य आलं का लक्षात? महाराज, कीर्तनाला बहुसंख्येने उपस्थित राहणं गरजेचं आहे. आपल्या गल्लीमध्ये सप्ताह का केलाय आपण? की सगळ्यांनी एकत्रित यावं, सगळ्याच्या अंतःकरणात प्रेम वाढावं, त्याच्यासाठी सप्ताह आहे. तुमच्या आमच्यातला मी जावा त्याच्यासाठी सप्ताह आहे. नाहीतर माणसं महाराज फार विचित्र काळ आहे सध्या. घरामध्ये भरपूर लोक आहेत पण प्रेम राहिलं नाही. खरं सांगा, प्रेम आहे का? एक सांगू का तुम्हाला, आपल्या सप्त्याचं फल सांगतो. ज्या दिवशी तुम्हाला ज्या दिवशी तुम्हाला शेजाऱ्याचं चांगलं झालेला आनंद होईल ना, तो दिवस तुमच्या जीवनामध्ये देवप्राप्तीचा आहे. लक्ष देऊ नका.
बरं का? म्हणून भजन करत असताना, परमार्थ करत असताना एकविधपणाने, शुद्ध अंतःकरणाने. एके दिवशी बासुरीला प्रश्न केला आई साहेबांनी, का ग मी देवाची पत्नी आहे, मी देवाच्या सोबत नाही, तू देवाच्या सोबत आहे, काय कारण आहे? बासुरीनं सुंदर उत्तर दिलं, सांगितलं देवाच्या जवळ राहण्यासाठी रिकाम होणं गरजेचं आहे. बरं का? रिकाम झाल्याशिवाय स्वर निघत नाही. आणि आपल्या गल्लीचं भाग्य आहे, माझ्या डाव्या हाताला हरिभक्त पारायण, ज्याने आपल्या गायनाने अवघा महाराष्ट्र गाजल्या गाजवलेला आहे, हरिभक्त पारायण विनोदजी महाराज परमाळ. आणि माझ्या उजव्या हाताला आमच्या संस्थेचे गुरुजी हरिभक्त पारायण गुरुवर्य योगेशजी महाराज देशमुख. एवढे सुंदर कलाकार, एवढे सुंदर विद्यार्थी, एवढं सगळं चांगलं माणसं झोपतेत कसं की? मी तर म्हणतो देवा त्यांना उठूच नको. आलं का लक्षात? सकाळपर्यंत विठ्ठल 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 पुंडलिक वरदा. म्हणून महाराज म्हणते नरदेह दुर्लभ आहे, प्राप्त झाल्यानंतर काय व्हावं अभंगाचं पहिलं चरण?
हेची दान दे गा देवा,
हा हा
हेची दान दे गा देवा,
देवा
आ हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा, हेची दान दे गा देवा,
जय हो
आ हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा, हे दान दे गा देवा.
तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा,
तुझा गुण गाईन
गुण आवडे, गुण गाईन आवडे.
जय हो तुझा ए टाळ गाईन आवडी
आ गायनावडे.
देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी,
आ गुण गाईन
गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, गुण गाईन
आ
आवडी.
आवडी.
संतश्रेष्ठ या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेअर, लाईक नक्की करा.